नमस्कार. आज अंगारिका संकष्टी आहे. आता आपण गणपतीची पूजा बघूया. तर या मूर्ती जेव्हा घेतली तेव्हा सांगितलं पितांबरीने साफ करू नका, कोलगेटनी करा. मग ते कोलगेट लावून साफ करते, लावायची आणि नवीन ब्रशनी थोडंसं घासायचं. मी आता ब्रशनी नाही घासत आहे, हातानेच लावून धुते आहे. ही आपली संकष्टीची पूजा. तामानात मूर्ती घेऊन त्याच्यावरती कोलगेट वगैरे लावून स्वच्छ धुवून काढली. त्यानंतर पूर्ण देवारा खाली केला, सगळे देव बाहेर ताम्हणात ठेवून दिले आणि सगळं साफ करून घेतलं. त्यानंतर आपलं वस्त्र अंथरलं आणि आपला बाप्पा ठेवला. हे बाप्पाचं वस्त्र आहे. गणपती बाप्पा मोरया. बाप्पा पुसून पासून जाग्यावर गेले. आता ही अन्नपूर्णा देवी प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्याच्यात बसवायची. येथे आपली लक्ष्मी पैशात बसली आहे. नंतर आपलं गंगा, शिव भोलेनाथ पिंड, त्याच्यावरती आपले विष्णू आणि त्याच्यावरती आपला नागो. आता श्रीकृष्ण, साईबाबा आणि सगळे आपले देव छानपैकी बसले. नंतर फुलहार घातलं, देवाला नैवेद्य दाखवला खडी साखरेचा, सगळे फुलं घातली, धूप लावलं, दिवा लावला. अशी आपली संकष्टीची पूजा झाली. छान पूजा केली की खूप प्रसन्न वाटतो, छान वाटतो, घरातलं वातावरण पण छान राहतो.
आपल्याला कसं छान आंघोळ केल्यावरती मस्त वाटतं, तसं देवालाही वाटत असेल. नंतर तो उपवास म्हणून साबुदाण्याचे वडे केले, चटणी केली, थोडं दही, साबुदाण्याचे वडे. माझा उपवास नाही आहे, सुनेचा होता.
करतोय.
मोदक बनवतोय.
काय?
मोदक करते. हा बघा.
मोदट.
मोदक.
मोदत, मोदक. क बोल, क.
त.
क.
त.
त नाही, क.
त.
कसं कसं मोदक?
त.
क. कचा प्रॉब्लेम आहे ना बाबू तू? कचा प्रॉब्लेम आहे का? बरं, अच्छा, मोदक दाखव. दाखव दाखव, नीट दाखव. आ, भारी आलं रे तुला.
ते थोडंसं हे तांदूळ तर होणार.
हां, असं करणार आहे.
आता हे मोदक उकडत लावले.
काय करते?
इथे बटाट्याची भजी चालली आहे. ते सुनबाईची रेसिपी आहे.
काय टाकलंस? पाणी. म्हटलं कपातून टाकलं, चहा बी टाकलीस की काय?
चण्याचं पीठ फेटते आहे.
बटाट्याची भजी.
इकडे मोदक उकडून झालेत आपले. जास्त नाही करत बसले मी, जेवढे झाले तेवढे केले थोडेसेच. ते बाकी दुसरे उकडत आहेत. पराठा. आणि हा आता दिवाबत्ती चालू आहे.
बंद करू पंखा? लागला?
देवाला नैवेद्य दाखवायचा. छान अशी सणाला सागर संगीत पूजा वगैरे केली की छान वाटतं.
भातू मला थोडंसं मोठं खायचं.
आता शुभमचा नैवेद्य दाखवतोय.
ए बापाला प्रसाद दाखव सोनू. हा, तू दाखव. वाव, बघ तू छोटा होता तेव्हा मोदकचा गाणं बोललेलं ना?
हा.
हा. हो.
पाणी कशाला?
हा.
असं खाऊ पाणी खाऊ.
अच्छा, गजमुख तो.
स्वाहा.
कसं?
कसं खा बाबा हे?
हा, तू मोदक खा, तू मोदक खा, मग मी पण खातो.
थोडं
पाय पडून बोल. मोदक खा तू.
मी तू मला ना.
तू बाप्पा मोदक खा, मग मी खातो.
बाप्पा तू मोदक खा तर मी खातो.
हा बाप्पा, तू खा मग मी खातो ना.
हॅलो हॅलो मेरा साथी.
बनवलं का मोदक? कसा बनवला बघू. बाप रे, मोदक बघितला का? तो कसा आहे की <laughs> एकदम वाय ना, मोदकाचं टोक कसं आहे ना सोनू? <laughs> वा वा, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे. नको आता हे करू, छान आहे. <laughs> वात आहे जशी काही लावतोय आहे ना सोनू?
हा हा आंटी.
हा. मी
असे सगळी छान पूजा झाली.
इथे बघा आमचं चालू झालं.
कशी व्हिडिओ वाटली कमेंट करा.
लाल माऊली.
मेरे मेरे चालू झाला डीजे.
नमस्कार.